बीबी दारफळ जिल्हा परिषद गटाचे सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाले आहे. यामुळे या गटातून अनेक इच्छुक रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा होत आहेत. बीबी दारफळ गावातून आतापर्यंतच्या इतिहासात एकही पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडणुकीत निवडून आलेला नाही. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे बीबी दारफळमधीलच उमेदवाराने बीबी दारफळच्या उमेदवाराचा पराभव केल्याचा इतिहास आहे. बीबी दारफळमधून एक दोन उमेदवार उभारणे हे विरोधातील उमेदवाराच्या फायद्याचे असल्याने तालुक्यातील अनेक नेते हे बीबी दारफळच्या नेत्यांना ऐन निवडणुकीवेळी फूस लावतात आणि उभारण्यास भाग पाडतात. यामुळे गेल्यावेळी देखील थोडक्या मताने बीबी दारफळच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. बीबी दारफळ गटातील अकोलेकाटीमधून जिल्हा परिषदेच्या रिंगणात सध्या तरी कोणीही तयार नसल्याचे चित्र दिसून येत आहे. याउलट मार्डीतून हालचालींना वेग आला आहे. यामुळे मतांचे गणित घातल्यास मार्डीचा उमेदवार बीबी दारफळच्या उमेदवारावर सरस ठरू शकतो, अशा चर्चा सध्या उठत आहेत. गावगाडा न चालवता येणारे अनेक नग बीबी दारफळ गटात ऐनवेळी सक्रिय दिसू शकतात. तसे पाहता उत्तर सोलापूर तालुक्यातील मतदार हा विकासाच्या घेणेदेणे नसणाराच मतदार आहे, हे गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीवेळी दिसून आले आहे.